आज भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने दूध संघ इंदापूर या ठिकाणी एक महत्त्वाच्या विषयावरची आजची बैठक होती. गावभेट दौरा आणि बूथ चलो अभियान हे भारतीय जनता पार्टी जे तालुक्यात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवरती राबवणार आहे, त्या संदर्भात बूथ अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांची आज बैठक होती. या बूथमध्ये विस्तार आणि बूथमध्ये करायची कामं, कशा प्रकारे बूथचं वर्गीकरण करायचे, कशा प्रकारे बूथचं सक्षमीकरण करायचे, या अनुषंगाने एक माहिती दिली गेली. याचबरोबर एक पार्टीचा कार्यक्रम येतोय, तो आहे की लाभार्थी अभियान, म्हणजे केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा लाभ कोणी कोणी घेतला त्या लाभार्थ्यापर्यंत संपर्क करणं हे पण एक पार्टीचं अभियान आहे. त्या संदर्भात आणि बूथच्या संदर्भात आजची माहिती देण्याकरता बैठक होती. कार्यकर्त्यांची भूमिका भावना तीव्र आहे. लोकसभा, विधानसभा या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांची मानसिकता अशी आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, म्हणून लोकसभेची कार्यकर्त्यांची मागणी अशी आहे की लोकसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असावा आणि कमळावरती ही लोकसभेची निवडणूक लढवावी, अशा प्रकारची कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर इंदापूर विधानसभा हा भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे. या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघाबद्दल, उमेदवाराबद्दल आणि कार्यकर्त्यांची अशी अपेक्षा आहे की हा मतदारसंघाचं निश्चिती आता होवी. ज्या मित्रपक्षाचं आम्ही काम करणार आहोत त्या मित्रपक्षाने अगोदर भूमिका स्पष्ट करावी, अशा प्रकारची मागणी आहे कार्यकर्त्यांची या बैठकीमध्ये दिसून आली.